गल्लीत महिलांना बाहेर येत मुली असतात, मुलींना बाहेर येता येत नाही.
हो, संध्याकाळी बाहेर
दुकानात गेले तर हे पाठीमागून थुंकतात. ही पद्धत आहे का ह्या लोकांची वागायची?
आपण ना ग्रामपंचायतमध्ये या सगळ्यांनी तक्रार दिली होती, पण काय झालंय की तक्रार देऊन यांना समज पण दिली, आपण त्यावेळेस समज दिली, समज देऊन सुद्धा कोणी ऐकलेलं नाही.
तसं एक मला म्हणायचं आहे
दरवेळेस त्यांचा त्रास होत चाललेला आहे आणि याच्यावर काहीतरी ऍक्शन झाली पाहिजे. उद्या आमचं असं ठरलेलं आहे, आता उद्या ग्रामसभा, पहिली ग्रामसभा घ्यायची. ग्रामसभेमध्ये आमचे जे निर्णय होईल, एक तर इथून मदरसा जो आहे तो इथून गावात इथून हटवला जाईल, याची आमची एक मागणी आहे. आणि आमच्या कोणत्याही महिलांना त्रास होता कामा नये.
नाही नाही, ही शाळेला परवानगी का मस्जिदला परवानगी?
गावामध्ये मस्जिद सुद्धा
ही पहिली शाळेसाठी म्हणून त्यांनी परवानगी
मस्जिद उभा केली आणि मस्जिद शाळा अगोदर बोलले ना, ही शाळा आहे, शाळेचे रूपांतर त्यांनी मस्जिद मध्ये केलं. आणि मस्जिद एक देवस्थान आहे, तर तिथं बाथरूम बांधतात का? तिथं बाथरूम आहेत, पूर्ण मुसलमानाचे लोक तिथं सकाळी बाथरूम साठी असतात. हे अख्ख्या गल्लीमध्ये त्रास होतो, आमच्या घराला शेजारी आहे. गोमाता हत्या ही गुन्हा आहे. इथं यांच्या मस्जिदीमध्ये मटण शिजतात, अख्ख्या गल्लीमध्ये वास शिजतो. हे गुन्हे कुठे दाखल करायचे महिलांनी?
ठीक आहे, यावर आता पोलीस प्रशासन आलेलं आहे, योग्य ती कारवाई आपण करून घेऊ.